दोन हजार एकोणीस साली राज्यात सर्वात गरीब आमदार म्हणून निवडून आलेले विनोद निकोले यांच्यावर सात पोलीस केसेस आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे आमदार विनोद निकोले हे सध्या एकशे अठ्ठावीस अ ज डहाणू विधानसभेसाठी उमेदवार आहेत. सात पैकी दोन केसेसमध्ये माननीय न्यायालयाने विनोद निकोले यांची निर्दोष मुक्तता केली. विनोद निकोले यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रात ही माहिती सादर केल्याचं समोर आलंय. यामध्ये तलासरी पोलीस ठाण्यात तीनशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास नुसार असलेल्या गुन्ह्यात निकोले यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. तर डहाणू पोलीस ठाण्यात आमदार विनोद निकोले यांच्यावर दाखल असलेला खटला बंद करण्यात आलाय. आमदार विनोद निकोले आमदार झाल्यानंतर स्थानिक भूमिपुत्रांच्या प्रत्येक लढ्यात ते सहभागी होत आंदोलनाला दिशा देण्याचे काम आमदार विनोद निकोले यांनी केले. मुंबई वडोदरा एक्सप्रेस, वाढवण बंदर बुलेट ट्रेन, रेल्वे कॉरिडॉर असे अनेक प्रकल्प पालघर जिल्ह्यातून जाताना अनेक आदिवासींसह ओबीसी समाजावर झालेल्या अन्यायाबाबत सकारात्मक भूमिका घेत सर्वसामान्यांचा आमदार म्हणून एक वेगळी ओळख निर्माण केली. आरोग्य विभागामधील कर्मचारी, आशा वर्कर्ससह रोजगार व कामगारांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी त्यांनी रस्त्यावरची लढाई लढत न्याय मिळवून देण्यासाठी मोठे प्रयत्न आतापर्यंत केले. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर पालघर जिल्ह्यात पहिली उमेदवारी आमदार विनोद निकोले यांची घोषित झाल्यापासून महाविकास आघाडीच्या नेत्याने आमदार विनोद निकोले यांना निवडून आणण्याचा निर्धार करत अनेक सामाजिक संघटनांचा पाठिंबा त्यांना मिळालाय. त्यामुळे डहाणूमध्ये सध्या आमदार विनोद निकोले यांचे पारडे जड दिसतंय.